हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता आपण आलो जिंतीला आणि आज विषय काय माहिती आहे का, आमच्या ज्या पत्रिका आहेत ना छापायच्या, तर त्यासाठी फोटो लागत होतं, त्यामुळे मी अशी रेडी झाली आणि आता गावात स्टुडिओला जाऊन फोटोशूट करायचे. हं? तर अगोदर म्हणलं बस्ता काढून घ्यावा. तर इकडं बघा गाडी आहे, बस्ता मस्तपैकी. पप्पा शंभू थांबले तिकडं आणि त्या बस्ता काढून घ्यायचा घरात. तर चला
चला.
चला काढा की आता. त्याला काय हळदी कुंकू लावायचं?
तिथनंच लावून आणलेलं असतं ना.
बस्ता लावून आणलेले.
केला ठेवायचं ठेवायचं काय केलं का?
हा ओके, पलीकडचा दिवाण मोकळा केलेला आहे.
तिथं केलंय का?
हा
काय
बस्ता.
मस्त असा बस्ता.
बसता ताईच्या लग्नाचा बसता आहे की नाही? ताईच्या लग्नाचा बसता आपल्या.
हा, ताईच्या लग्नाचा बस्ता.
तिथं ठेवू शंभर मी आतमध्ये आहे.
हा घ्या.
दमाने.
हा पिशव्या दिल्या याच्यात, पिशव्या बरोबर जेवढ्या साड्या आहेत ना तेवढ्या अशा पिशव्या आहेत. त्या सगळ्या एक एक साडी, ब्लाऊज पीस आणि ती टोपी आणि बाग आहेत आणि वटीचं सामान सगळं त्याच्यात भरायचं आहे. स्वीटीने अशी ही सुपारीची साडी घातलेली आहे, मस्त अशी छान दिसते.
सुपारी झाल्यापासून पहिल्यांदा घातली आता. काय होतंय हसायला?
तर इकडं हा काय झालं?
काय होतंय हसायला?
पांडू मामा यायचं होतं पण यांना फोटोशूट पण
काय म्हणले?
नाही.
करायचं होता. लाकूड कशाला आणलंय?
लागतं सगळंच.
होय
आपाची गाडी नाही, नाही पुरुषाची
आपण नाही.
होय, मामा यायचं होतं पण
नाही लग्नाचा बस.
होय.
यांना फोटोशूट करायचं, त्याच्यामुळं सागर आणि शंभू दोघं जण आलेत. मग मामा म्हणले मी माझं काम करून घेतो.
मन्या.
तर ही दोघं जण इकडून कुठून नेतात, इकडून नेतात काय? काय पिल्या? पिल्लू, माझं पिल्लू बसतंय का? ओके, इथं असं बसवलंय बघा बस्ता,
ताईच्या लग्नाचा बसता.
ताईच्या लग्नाचा बस्ता
चला अजून राहिले जावा बापू देतात काढून.
राहिलाय. होय. <laughs> चला, याच्यावरती असं स्वस्तिक काढलेलं आहे आणि ह्या सगळ्या साड्या आहेत ज्या की सगळ्यांना द्यायच्यात. त्या चांगल्या चांगल्या मस्त अशा साड्या आहेत. शंभूने चालवलेत.
काय
झालं सगळं?
नक्कीच असेल दुर्गाची पॅन्ट, दुर्गाची पॅन्ट आहे कालची टाका त्यातच.
झालं ना? हां, तर मग काय म्हणता अजून?
मागे काय
अजून
काय बघताय ते एकामेकाकडे? बोला की.
काय नाही, आता गावात जायचंय. आज जयंती गावात
हां मस्त, जयंतीसाठी पण आणि फोटोशूट.
जायचंय. फोटोशूट पण करायचंय.
आपला कॅमेरा कुठे ठेवला?
कॅमेरा कुठं ठेवला काय माहित?
गाडीत ठेवला असेल आतमध्ये.
हां, गाडी ठेवला घरात.
घरात.
आपला कॅमेरा आणलाय, फक्त स्टुडिओमध्ये फोटोशूट करण्यासाठी तिथं जायचंय.
येस.
कॅमेरा फक्त आपला आहे.
कालच करत असतं बारामतीत
नाही, काल टाइम होता.
हां, काल होता का टाईम? वेळ होता का थोडा तरी?
मी होते बस घरी, पण नवरदेव कुठं होता तेव्हा?
कपडे घ्यायला.
हा, नवरदेव.
ते पदर काय तसं घेतलंय म्हाताऱ्या माणसाने
मला आवडतं,
हा.
असला?
मला आवडतं पदर घ्यायला.
आ
काय म्हण्या, ते बघ कसं वरतंय मम्मी इकडे की.
होय. हा म्हण्या काय झालं? कुठनं आला तू? कुठं होता? कुठं गेलता? हा दम भरला त्याला, पाणी दे ग प्यायला.
थांबा.
हा कॅमेरा घेतला का? पिलो तुमचं काय?
हे आधी हे नीट करावं थांब.
आमचं काय असेल?
काय नाही, निवांत.
नाही
हा
नाही, आधी करा.
निवांत तर नाही.
<laughs> निवांत तर नाही, पण आता इथं आहे म्हणून निवांत आहे म्हणा. व्हिडिओ बनवायचा आहे <laughs> चॅनलसाठी, आहे का नाही?
नाही म्हणून फोटो
इकडं.
नाही.
काय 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 नाही? हा
हस इकडं.
हा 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 हा.
हस
काय मुदाम करते काय? होय, नीट बघ की.
केलं.
इथंच काढायचेत काय?
नाही, हा बाहेर काढ. सरळ कर.
बघू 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 बघू.
उंदरावाने दोन दात काढले बाहेर. जा, दात पीत काय काढ नको.
हा, ही भारी आलंय.
स्माईल नाही कर का? जा.
पिलू
नीट करा, नीट करा.
जाय, राहू दे, नाही कर.
बोल की. हा ए काढा पटदिशी उरका.
सरळ कर केस. नुसतं का असं बघ.
<laughs> काय?
केस पुढे येतात माग होईना.
हा
अगं.
पप्पा घरात गेलेत काय? पप्पांकडे जाते मी. बस्ता कसा ठेवलाय सगळं व्यवस्थित.
ही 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 ही.
थोडं स्माईल कर. एवढी बी नाही सांगू.
म्हण्या तुम्ही आलात होय माघारी? चला की इथं या की.
ठेवलं कुठं? लांब लांब झालं.
हां, ही बघा, ही असा बस्ता इथं ठेवलेला आहे आणि ही पत्रिका आहे ज्या की आपण छापून आणलेल्या पत्रिका याच्यात ठेवलेत बघा. तर हे सगळं असा बस्ता आहे, सगळ्यांसाठी घेतलेली कपडे आहेत याच्यात, कोणाला सुद्धा ठेवलं नाही, सगळ्यांना घेतलेली आहेत. बघितलं का? ही साड्या ही आता ज्याची त्याला द्यायच्या इथं बघायचं सगळं व्यवस्थित आहे का, सगळं व्यवस्थित आलंय का, आणि नंतर ना मग हां चेक करायचं सगळं आणि नंतर मग ज्याची त्याच्याकडे साड्या देऊन टाकायच्या, पिको फॉल करा आणि ब्लाऊज शिवा, आहे ना.
चेक करून सगळं चेक करावं लागेल ना बरोबर.
म्हणजे ह्या ज्या एवढ्या साड्या आहेत ना, ही असल्या काय म्हणतात ह्याला, नऊवारी साड्या, नंतर ह्या साड्या
नऊवारी.
सगळं जे ज्याच्या त्याच्याकडे द्यायचं. हे पोरांचे कपडे तर कृष्णाची, ओमाची, माऊलीची, पिल्याची, हां सगळ्यांची येतं, सगळ्यांची येतं.
सगळ्यांचे जायचं. परत एकदा दाखव काढल्यावर दाखव.
आणि ह्या साड्या ना सगळ्यांना द्यायच्यात ना, ह्यासुद्धा एकदम भारी मस्त अशा साड्या आहेत बघा. चला कुठं गेलं, पाणी पिता येतं. इकडं आल्याशिवाय पाणी तहानच जात नाही. मला पण आणा बाहेर. झालं यांचं फोटोशूट झालं का?
नाही चाललंय. पाणी आणा पप्पा मला पण.
आ पदर सोडा खाली.
नीट कर सांग.
हां चला फोटोशूट करून यांना नंतर न जायचंय बारामतीला. पत्रिका बघितली का? काय पाण्याची बाटली कशाला?
मी माझं तिथं ते चाललंय करायचं.
पिल्या लय नखरं करते काय रे? हा होय
दाखवा तुम्हाला, दाखवा.
झालं का? हे झालं का? काय करू व्हिडिओ बंद करू का?
हे
मला कसला फोटो काढ.
होय ग, करू का बंद? बस का?
बाय.
हा
एवढं आहे.
हे काय कवर पण आता फोटोच काढणार आहे. तर आता दुपारच्या ना किती वाजले तर?
बरं वाटायला लागलं.
खूप वाजले.
2
ए 2 4 3 4 वाजता नाही पण
अरे दोन नाही,
3-4 नाही,
3:45 3:45.
हा
हे काय? इथून घे.
3:45.
होय 3:45 वाजले.
काढलं गेलं गेलं मला.
लय टायमिंग झालाय. आईला फोन करायचा, मी आल्यापासून आईला फोन नाही केला आले म्हणून. चला हे काढते फोटो, हे काय कवर पण फोटो काढणार आहे आणि नंतर गावात जाणार फोटो काढायला. व्हिडिओला काय येते, बाय बाय करा papa, bye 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 bye.
Bye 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 bye.
<laughs>